नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुतगे येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचा रौप्य महोत्सव व सुवर्ण महोत्सव असा संयुक्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. स्कूल कमिटी व आजी माजी विद्यार्थी व पालकवर्ग यांनी जातीने लक्ष देऊन या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडले. ज्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतो किंवा ज्ञान घेतो, या शाळेची काहीतरी आपण परतफेड केली पाहिजे, याच हेतूने या विद्यार्थ्यांनी आपल्या जबाबदारीने कार्यक्रम यशस्वी केला. खरोखरच आजी माजी विद्यार्थ्यांचे व स्कूल कमिटी, पालकवर्गांचे कौतुक करावे तितकेच कमी आहे. 1994-95 सालच्या माजी विद्यार्थ्यांनी भोजनाची व्यवस्था केली होती. हा भोजन वाया जाऊ नये याच दृष्टिकोनातून बेळगाव शहरातील अनाथ आश्रमाला वाटप करून एक आदर्श दाखवला आहे. खरोखरच या विद्यार्थ्यांचे कौतुक करावे तितकेच कमी आहे.
आमच्या प्राणाहून प्रिय न्यू इंग्लिश स्कूलचा सुवर्ण महोत्सव आणि कॉलेजचा रौप्य महोत्सव असा संयुक्त कार्यक्रम आज सकाळी 7 वाजल्यापासून एक मिनिट न थांबता आत्ता रात्रीचे वाजलेले आहेत 11:15 इथपर्यंत हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्धरित्या, मोठ्या उत्साहात, मोठ्या मिलनात, मोठ्या संख्येनं साजरा झाला. त्याबद्दल सुवर्ण महोत्सव सोहळा कमिटीच्या वतीनं दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ, न्यू इंग्लिश स्कूल मुतगे SBC committee, तिन्ही आमचे प्राथमिक, माध्यमिक आणि कॉलेज विभाग यांच्या वतीनं सर्व नागरिकांचे, सर्व पालकांचे, सर्व देणगीदारांचे, सर्व विद्यार्थ्यांचे, तसेच सर्व संघसंस्थांचे संचालकांचे, बाहेरगावून आलेल्या पाहुण्यांचे, तसेच या ठिकाणी आम्हाला ज्यांनी ज्ञात अज्ञातपणे मदत केली त्या सर्वांचे आणि या ठिकाणी ज्यांनी कार्यक्रम सादर केले त्या सर्वांचे आम्ही सुवर्णमहोत्सव सोहळा कमिटीच्या वतीनं आश्वासन देतो. आणि यापुढे भविष्यात ही सुवर्णमहोत्सव सोहळा कमिटी या शाळेचा गुणगौरव आणखीन वाढवण्यासाठी जे काही काम लागेल ते शेवटच्या श्वासापर्यंत करायला तयार आहे, अशी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या मूकबधीर शाळेला बेळगाव येथील भेट देऊन काल जो आमचा सिल्वर गोल्डन जुबली कार्यक्रम झाला न्यू इंग्लिश स्कूल मुतग्याचा, त्या शाळेचे 94-95 बॅचचे विद्यार्थी आम्ही सर्व मिळून जेवणाची व्यवस्था केलो होतो व त्या जेवणाच्या व्यवस्थेनंतर जे काही सामान उरलं होतं ते घेऊन आम्ही आज जवळजवळ माहेश्वरी अंधशाळा तसेच मूकबधीर शाळा बेळगाव, अजबनगर तसेच अनेक जागी आम्ही जाऊन ते सामान देणार आहे. तरी आम्हाला बरं वाटलं इथे येऊन आणि सगळे क्लासमेट मिळून इथे येऊन त्या शाळेसाठी थोडीफार विना मदत म्हणून आम्ही ती केलेली आहे.
कारण जे उरलेलं सामान इकडे तिकडं जाण्यापेक्षा कुणाच्या तरी पोटात गेलं तर आम्हाला बरं वाटतं, म्हणून आम्ही इथं सर्वांनी मिळून एक निर्णय घेऊन हा एक उपक्रम केलेला आहे. त्यासाठी या मूकबधीर शाळेच्या सर्व शिक्षिकांना, विद्यार्थ्यांना आम्ही आमचं जे सामान स्वीकारल्याबद्दल धन्यवाद देतो व असंच व्यवस्थित त्यांची शाळा चालावी अशी विनंती करतो.